जंगल मंगल रोडवरील हा परिसर आहे आणि जर आपण हा परिसर बघितला तर या परिसरात कचऱ्याचं साम्राज्य वाढलेलं दिसतंय आणि या कचऱ्याचा प्रचंड मनस्ताप येथील जे स्थानिक आहेत, क्षितिज सोसायटी मधील, यांना प्रचंड प्रमाणावर हा मनस्ताप सहन करावा लागतोय. आपल्यासोबत आता इथे या सोसायटीतील काही अ, स्थानिक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नेमका काय प्रकार आहे हा.
आम्ही आम्ही क्षितिज इमेन्स मधले सर्व रहिवासी आहोत. आम्हाला गेले अं, महिना झाला, एक महिना झाला, फार त्रास होतो या कचरा कुंडीचा, कारण तो आमच्या गेट समोरच बांधला गेलेला आहे आणि त्यामुळे इथे ट्रॅफिक जाम होणं, कचऱ्याचा स्मेल खूप खराब येतो, त्यामुळे रोगराई वगैरे वाढू शकते, मच्छर वाढलेत. आणि ऍक्च्युली काल तर एवढे ट्रॅफिक जाम झाले की त्यामध्ये ambulance सुद्धा अडकली होती. म्हणजे ambulance सारख्या गोष्टी पण तुम्ही रुग्णवाहिका जर अटकत असेल तर मग हे थोडं लक्ष देण्यासारखी गोष्ट आहे, सिरियस गोष्ट आहे.
अ, किती दिवसापासून हे इकडं जागा दुसरीकडे होती असं आम्ही ऐकलं आहे आणि आता किती दिवसांपासून इकडे ही जागा स्थलांतरित करण्यात आलेली आहे?
ऍक्च्युली ही इथे मा- मागच्या बाजूला होती, पण ती तिकडनं इकडे शिफ्ट झाली आहे. गेले पंधरा दिवस झाले ती शिफ्ट झालेली आहे. आम्ही आधी याआधी खूप तक्रार केली की ती बांधली जाऊ नये, कारण आम्हाला माहित होतं आमच्या गेट समोर ही गोष्ट आहे, ते ते त्रासदायक होणार आहे, पण तरी आमची अ, तक्रारीची काही दखल घेतली गेली नाही.
अ, तसंच आपल्यासोबत या सोसायटीतील अजून दुसरे स्थानिक देखील आहेत. ह्या संपूर्ण याच्यानंतर तुम्ही काही याची दखल घेऊन महानगरपालिकेकडे तक्रार वगैरे दाखल केली का?
हम लोग दो बार ऑलरेडी जाके आ चुके हैं. उन्होंने हमको बोला, एक हफ्ते का टाइम दिया, बोला कि हम आके इसके ऊपर कुछ एक्शन लेंगे, बट अभी तक किसी ने भी कुछ एक्शन नहीं लिया, जबकि जूना वाला जो पचास साल से है उसको तोड़ दिया है, उसको उधर खाली कर दिया और इसको बना दिया है. बट रात को अगर आप देखोगे तो रात को आधा रास्ता तक कचरा रहता है. फिर सुबह जो मॉर्निंग में सब ऑफिस जाने वाले को यहाँ पे पूरा ट्रैफिक होता है. और फेस्टिवल के टाइम पे अगर आप कल देखो, जैसे ambulance मैडम ने बोला था, ambulance फिर गाड़ी के यहाँ पे ट्रैफिक होता है. हमारा ऑलरेडी ये नैरो रोड है, ओके, तो नैरो रोड में अगर ये कचरा डब्बा यहाँ पे शिफ्ट होगा तो वो ट्रैफिक होगा, एवरी डे ये ट्रैफिक होगा.
आणि
अभी फिलहाल जबकि वो शिफ्ट किया है, इसके लिए वो लोग दिन में तीन चार बार आ रहे हैं, बट ये कितना दिन रहेगा तीन चार बार? और अगर आप देखो ना यहाँ पे कैसा हालत कैसा है यहाँ पे, बस.
अ, जेव्हा तुम्ही तक्रार दाखल केली, महानगरपालिकेकडून तुम्हाला आठ दिवसात सांगण्यात आलं, तर त्यावेळी असं सांगण्यात आलंय का ही जागा जी होती पूर्वीच्या ठिकाणी पन्नास वर्षांपूर्वी जी ठरवली त्या ठिकाणी पुन्हा लावली जाईल की ह्या कचरा इथून काढला जाणार आहे?
नहीं, ऐसा बोला नहीं. उन्होंने बोला कि हम बैठ के एनालिसिस कर रहे हैं कि क्या है, हमको ये भी निकालना है, लेकिन कब निकालेगा उसका कोई लिख के नहीं दिया उन्होंने कुछ.
अ, त्याच्यानंतर आपल्याकडे आपल्याबरोबर हे स्थानिक देखील आहेत. वारंवार तुम्ही तक्रार करता आहेत, महानगरपालिकेकडून गेल्या आठ दिवसापासून हा कचरा इथे आहे, तक्रार केल्यानंतरही कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाहीये, यावर काय सांगणार तुम्ही?
बघा, हे तर पन्नास वर्षापूर्वीचे जे कचरा डब्बा आहे, त्याचा का आम्हाला नाही. आम्ही दहा दहा वेळांना सांगितले की तुमची गाडी नाही, आम्हाला इथे कचरा उचलत नाही तर जा तुमची गाडी तिथे लावा, पण कचरा डब्बा इथे बनवू नका. ते का जबरदस्ती हा कचरा डब्बा बनवलेला आहे. कोणी काय बीएमसीने सांगितलं आहे का कोणी सांगितलं हे आम्हाला पण माहित नाही. पण कचरा पन्नास वर्ष म्हणजे आम्ही जर हे सांगितलं असतं तर बीएमसीने केलं असतं का हा तक्रार, का आम्हाला इकडचा कचरा इकडे डब्बा दिला असतं काय? सांगा तुम्ही. बीएमसीने ह्या उत्तर याचा उत्तर द्यायचं.
आम्ही जर हे लिगली दिलं असतं पेपर, हा मला हा कचरा डबा इथे नको, इथे पाहिजे, दिला असतं का बीएमसीनी? नाही दिला असतं ना. मग हा लिगल कसा झाला? हा डबा कसा लिगल झाला इकडे, इकडचा इकडे फिरवून, हा कसा झाला? याचा उत्तर आम्हाला बीएमसी कडून उत्तर पाहिजे.
अ, सर, हा रस्ता अरुंद आहे.
हा हा रस्ता अरुंद आहे, एकदम अरुंद आहे, ट्रॅफिक जाम, पुरं जाम. तिथे ओके होत्या गाड्या, सगळ्या गाड्या जायच्या, गा- सगळ्या गाड्या थांबायच्या. पण हा इकडे का आणला? त्याचं उत्तर बीएमसीने द्यायचं, आम्हाला द्यायचं, बी सोसायटीला.
अ, त्यानंतर आता बरेच अ, मच्छी विक्रेते देखील आपल्या समोर आहे. अ, असं ऐकण्यात आलंय की काही अ, काळापूर्वी तुमची दुकानांची जागा इथे होती, तर नेमकं काय झालेलं आहे?
इथं काय झालं, आज- आज आम्ही बारा वर्षाची होती मी, तिथून आम्ही धंदा करतो. आम्हाला इथं कसला त्रास नाही, काय नाही. ते मध्येच कचरपटी गेली, दोन वखत आम्ही दवाखान्यात जाऊन आलोय. हा डोका दुखतो, ध- धंद्याच्या सामने गाडी लावतात. आम्ही पोट तरी कसं भरणार? गरीब लोक जाणार कुठं? तुम्ही असे करणार तर आम्ही जाणार कुठं? आमचं हातावरच पोट आहे. तेव्हा आम्ही मच्छी आणणार, तेव्हा आम्ही खाणार. हा मग असं आमच्या पोटात लात मारल्याच्या नंतर कुठं जाणार आम्ही सांगा? हा नाही तर मग मी बारा वर्षाची होती तिथून धंदा करते.
तुम्ही किती वर्षांपासून करता तिथे व्यवसाय? आणि किती दिवसापासून हा कचरा इकडे जो लावला गेलेला आहे, तर तुमचा
झाला आता महिना महिना होत आला.
व्यवसायावर परिणाम झालाय त्याचा?
हा झाला.
आजी, तुमचं दुकान इथे किती वर्षांपासून आहे?
आमचा बहुत बाबा पंच्याऐंशी वर्ष झाली, तर म्हातारी आमची सासू वारली.
हा, लय जुन्या वर्षापासून.
कचरकुंडी तिकडे होती.
मग आता तुम्ही जे दुसरं दुकान लावलंय, तुमचं ही जागा उचलून आता कुठे लावलंय तुम्ही?
माझा तिथं आहे.
इथे, हा इथे.
आमचं तिकडे लावलंय. आमचं
जेव्हा ही महानगरपालिकेकडून ही कचरा पेटी इकडे लावण्यात आली त्यावेळी तुम्हाला उठवण्यात आलं होतं का त्यांच्याकडून?
आम्ही ही बांधली ना तेव्हा आम्ही ईस्टला भांडुपला राहतो, तर ही आम्हाला आम्ही दुसऱ्या दिवशी आलो ना तेव्हा आम्हाला माहिती.
आम्हीच मना केलता त्यांना,
तुमच्याकडून विरोध करण्यात नाही आला काय?
या होता दररोज आम्ही नव्हतो.
आम्ही मना केलता त्यांना.
काय सांगण्यात आलं?
ते बोलतात तुम्हालाच कसला त्रास नाही होणार, पण कचरपट्टी तिकडे होती तर इकडे आणायची काय गरज नव्हती ना. हा आम्हाला एवढा त्रास आहे, याचा लय त्रास आहे आम्हाला. आम्ही पोट तरी कसं भरणार? गिराक पण आमच्या पल्यावर उभे राहत नाही, वास येतो सांगून पुढे निघून जातो. आमचा एवढा महागाचा माल आणतो, सगळा उचलायचा ना कचऱ्यात फेकायचा, काय फायदा आहे? भरपाई देणार आहेत का म्युनिसिपालिटी वाले? हा मग आम्ही ते सांगणार, आम्हाला त्रास नको, आम्ही पोट भरतो ना कसं पण.
अ, तसंच आपल्यासोबत आता अ, शिवसेनेचे सावंत जे आहेत, तर नेमका या संपूर्ण प्रकरणांवर आता त्यांनी दखल घेतलेली आहे आणि त्यांनी आता थेट महानगरपालिका आयुक्तांकडे देखील तक्रार दाखल केलेली आहे. तर काय आहे सर हा संपूर्ण प्रकार?
ह्या क्षितिज सोसायटीची लोक ज्या वेळेला आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखेमध्ये आली तक्रार घेऊन, त्यानंतर मी संपर्क केला एसवाड घनकचरा खात्याचे आयुक्त गायकवाड साहेब, तर त्यांनी सांगितलं की ही कचरापेटी आपण तात्पुरत्या पुढे हलवतोय, ती कचरापेटी आपण बंद करू, ही पुढे घेतो. त्यांना मी सांगितलं की इथे अरुंद रस्ता आहे आणि मुंबई महानगरपालिकेच्या जी आर नुसार की मुंबईमध्ये रस्त्यावर कुठेही कचरा फेकता कामा नये असं त्या जी आर मध्ये उल्लेख आहे. त्यामुळे आज भांडूपमध्ये अनेक कचरा कुंड्या आम्ही स्वतः सुद्धा आणि महानगरपालिकेने बंद केलेल्या असताना, घरोघरी कचरा संकलन होत असताना, एवढ्या गाड्या येत असताना तुम्ही हा कचरा पेटीचा घाट का घातला, हा पहिला प्रश्न आहे. आणि तो पण अनधिकृत आहे. कारण कचरा कुंडी कचरा कुंडी जुन्या आहेत त्या बंद करतोय आणि तुम्ही नव्याने तयार करताय, हा कोणता प्रकार आहे? जर असं झालं तर यापुढे भांडूपमध्ये राहता येणार नाही ना लोकांना. एक तर दुर्गंधी पसरणार, प्लस ट्रॅफिक होतं ना. आज हा रस्ता बघा ना, निमुळता आहे इथे, नॅरो रोड असल्यामुळे काल स्वतः इथे ambulance अडकलेली, आम्ही स्वतः ट्रॅफिक कंट्रोल केलं काल त्या एका गाडीमुळे. मग हे नव्याने तुम्ही का घाट घालताय असं? तर असं जर सगळीकडे व्हायला लागलं तर भांडूपमध्ये आधीच वाहतुकीची समस्या आहे, दुर्गंधीची समस्या आहे, त्यात अजूनही वाढ होणार. मग तुम्ही जी आर मध्ये नसताना तुम्ही हे कचराकुंडी कोणत्या पद्धतीने कोणत्या माध्यमातून त्यांनी तयार केली याचं त्यांनी स्पष्टीकरण द्यावं. आम्ही रितसर तक्रार केलेली आहे, शाखेमार्फत पण सोसायटीने पण केलेली आहे.
ऐन आता सणासुदीच्या काळात, दिवाळीच्या या सणासुदीच्या काळात येथे कचऱ्याचे साम्राज्य पसरलेलं आहे आणि त्याचा प्रचंड मनस्ताप येथील स्थानिकांना करावा लागतोय. आता याच्यावर महानगरपालिका तक्रार दाखल करूनही काय निर्णय घेते आणि येथे जो मच्छीमारांना त्रास होतोय, त्यांच्या व्यवसायावर याचा परिणाम होतोय, तसेच येथील स्थानिकांच्या आरोग्यावरही याचा परिणाम होतोय, तर महानगरपालिका याची दखल घेते का हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. विद्या अमृतकार, shaharmumbai.
Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.